एनर्जी संपलेली आहे, पण आले ते बोलतील, त्यानंतर पुढची दिशा काय असेल ठरेल. ओके, धन्यवाद.
नाही.
तुम्ही जेवण करून घ्या बाबा, जेवण.
धन्यवाद नाही.
नाही, तुम्ही जेवण केले का सर्वजण? नाश्ता लावा ना फोन, लावा ना फोन लावा ना. बाबा आले म्हणून तुम्ही एकटे बाबाला खूप कुठे आले विचारा.
पायी पायी आलो म्हणले होते.
नाही, लावा ना फोन. आम्ही पायी पायी झालो ना, आम्ही पायी पायी झालो.
लाईव्ह राहू देऊ.
हो का, शिंदे साहेबांची भेट झालेली आहे.
शिंदे साहेबांची भेट झालेली आहे. शिंदे साहेबांची भेट झालेली आहे म्हणा.
आहेत ना, समाधानकारक भेट झालेली आहे, समाधानकारक चर्चा झालेली आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मी वारंवार सांगत असतो, लिस्ट खूप महत्त्वाची आहे आणि संख्याबळ शेवट किती लोकांचं काम करायचं आहे ते तुम्ही लिस्ट मला द्या, मी तेवढ्या लोकांचं काम करून देतो असा शब्द दिलेला आहे. मग आता तुमचं तुम्ही ठरवून द्या, मी बोलणं हे योग्य नाही, पण पाटील साहेब बोलतील. बाबांना सभासद करायचे आहेत असं वाटेल तुम्हाला.
आता पाटील साहेबनं म्हटलं मी संध्याकाळपर्यंत लिस्ट देतो, तुम्ही सांगा कशी लिस्ट द्यावं आपण संध्याकाळपर्यंत.
हां, मी त्यांना सांगितलं तर माझ्याकडे तर लिस्ट तयार आहे,
ते जर सगळ्यांनी सभासद नोंदणी करेल असती तर आता सध्या पुस्तकं दिल्या गेले असते.
दिलास.
ते म्हणत अशी कशी तुम्ही नोकरी मागून राहिली म्हणे सगळ्यासाठी, कसं काय मागत आहे म्हणे तुम्ही, त्याचा डाटा तर द्या, लिस्ट तर द्या.
हां, किती लोकांच्यासाठी पाहिजे जॉब, किती लोक त्यांना माहीत नाही, मास्तर लोक आहेत.
आता काय करसा, किती लोकांना पाहिजे, कारण की सगळ्याला थोडी देऊ शकते.
हो, त्यांना मास्तर लोक आहेत हे माहीत नाही त्यांना.
माहीत नाही, तेही माहीत नाही त्याले, काहीच माहीत नाही,
मास्तर डिपार्टमेंटमध्ये पण पोरं काम करतात का?
तेही माहीत नाही त्याले.
कुठे मी भुस ह्यांना बोलून लगेच तो पण विषय संपून टाकतो म्हणलं लगेच. म्हणजे तो विषय एवढा क्रिटिकल आहे, एवढं महत्वाचं आहे सभासदला, मी जीव तोडून सांगत होतो, तर ते कोणाला लक्षातच बसत.
नाही पण आज अनुभवलं मी, जर आपल्या जो पुस्तकं असते तर खरंच आता सध्याच दिले गेले असते ते, आणि उद्या परवापर्यंत आपलं जी आर बी काढू शकले असते ते, काही प्रॉब्लेम नसते.
हां हां
पण आपली मानसिकता, आपण एवढं सांगतो हे पोरं ऐकत नाहीत, यायचे अलगच भांडण चालू राहतात, भांडणात जास्त ध्यान देतात ते, कामात ध्यान नाही देतील. अडीचशे रुपये सभासद नोंदणीमध्ये तुम्ही काही लय मोठे गरीब नव्हते होऊ राहिले का, काही उन्नती राहिले, पण तो आज रोजी डाटा तुमच्या कामी पडला असता. आज हे सगळं झालं ना, हे सगळं हातानं झालं म्हणून माझ्या तोंड चिमेल आहे, नाही तर मी बी खुश झाली असती लागीन तेवढी.
हा.
कुठला कुठला जिल्हा? लातूर जिल्हा. दोन पुस्तक जमा झाले माझ्याकडे, पण ते अर्धे आहेत. म्हणजे कुठलं जमलं का अजून बाकी दोन तीन पुस्तक आता ते जेव्हा सगळे पुस्तक जमा होतील तेव्हा तुम्ही डिक्लेरेशन करू शकेल ना. जमा होतील, काय अडचण नाही. असं कोणाचं पुस्तक राहणार नाही. अकोला असेल, गडचिरोली असेल किंवा नंदुरबार असेल, कुठलं पुस्तक थांबणार नाही आहे. म्हणजे काही कारणास्तव मागंमोर झाला असेल तर ते मिळून जाईल, पण ते लवकर वेळेत पोच झालं की विषय संपतो, त्यात काय अडचण नाही.
त्याच्याजवळ एक मुद्दा नाही आहे, असे किती मुद्दे राहतात त्याच्या काहीच ध्यानात नसते, काहीच नसते त्याच्या ध्यानात. ही योजना काढली पण त्याच्यात काय काय आहे काय काय नाही तेही माहीत नसते त्याला, काहीच नसते माहीत. ते सगळं आपल्याला डाटा देऊन त्याले करून घ्या लागते त्याच्याजवळ.
पाटील साहेब सांगतील तुम्हाला, आणि पाटील साहेब सांगून झाल्यानंतर मग बाकीच्या पुढच्या गोष्टी मी पण लगेच क्लिअर, कारण का त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या दोन दिवसामध्ये तो विषय संपवायचा आहे. दोन दिवसामध्ये विषय संपून जी आर काढायचा आपल्याला, बाकी काय विषय नाही. त्यांनी सांगितलं की काय अडचण नाही. नगरपालिका लोकांची कामं ऑन the spot झालेली आहेत.
सर गोंदिया जिल्ह्यातल्या आपल्यापर्यंत आमच्या गोंदियापर्यंत पुस्तक काय काहीच नाही आले.
शिक्षण डिपार्टमेंटचं पण
आमच्या
हो देतो ना, पुस्तक आहेत माझ्याकडे.
आम्हाला काहीच माहीत नाही आहे सर, आम्हाला काहीच नाही माहीत आहे.
बीड जिल्ह्यामध्ये
पुस्तकाचा विषय कसा काय सांगताय ते पण आपल्याला माहीत नाही आहे सर.
पुस्तक आणलेलं आहे, आम्ही देतो वाटल्यास तुम्हाला, पण अजून वेळ गेलेला नाही. पण आपल्याला वेळ न लावता हा विषय लवकर मार्गस्थ लावण्यासाठी आपण बाकीच्या गोष्टी त्यांना सांगितलं. आता पाटील साहेब म्हणजे संध्याकाळी लिस्ट देतो त्यांना, तर बघू आता कसं.
सर आणि ते पुस्तकाचा मुद्दा कसा काय ते पण आपल्याला सध्या नवीन आहे ना
कारण हे बाहेरच्या लोकांचं जास्त कोणाचं माहीत नाही. जे रस्त्यावर उपाशी मारायला आहेत, जे थंडीत मारायला आहेत, ते तर लोक लागू देल. आता इथं मला सांगा, सदस्य हात झालेले वरती हात करा बघू, सभासद झालेले,
हे पावसाचं
सभासद झाले तुम्ही,
सर. आम्हाला याच्या बरोबर
आता हात खाली करा. जे सभासद नाहीत ते हात वरती करा, काय अडचण नाही.
सर आम्हाला करायचं आहे.
नाही नाही, होणं गरजेचं आहे खूप. कारण काय आहे, संख्याबळ हे मोजलं जातं ना, हे ताकदीवरती खाली
सात महिने सारखीच आहे ना? हा, जवळपास.
मकरे सर आहेत का इथं?
हेच एकच आहे, पहिले दिलेलं आहे.
हॅलो, अरे का सगळं सामान भरा बाकी. मकरे सर कुठे आहेत? मकरे सर जरा इकडे घेऊन या ना, पाठवून लवकर ते.
सगळं माहीत असत. हे आता आल्यावर पाठवलं.
हा लवकर यांनी झाले तिथलं, या लवकर तुम्ही. हॅलो मकरे सरला फोन करा. काम होऊन जातंय, तुम्ही कोणी काळजी करू नका. फक्त एवढंच की त्यांनी पगार वाढवत नाही म्हणलेले आहेत. हा तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, तुम्ही म्हणशील पगार डबल, पगारची भानगड मिळत नाही.
तर कंत्राट
फक्त आहे त्या ठिकाणी तुम्हाला काम मात्र एक लाख एक टक्का डन झालेला आहे. ते आता सध्या घडणार ते आता, पण तुम्हाला आहे त्या ठिकाणी कायमचा रोजगार उपलब्ध करून देऊ असं त्यांनी बोलले. मी हो का, हो मी तोंडी नाही बोलत, मी लिगली बोलतो.
रोजगार तर घ्या कायमचा.
मी काय बोलतोय?
लिगली.
हा
तुमच्या आस्थापनेत जागा पदनिर्मिती करून मग तुम्हाला पदभरती केल्या जाईल. एवढं सोपं नाही. त्यासाठी त्यांना डाटा महत्वाचा आहे. आणि चाकूरकर साहेब आज संध्याकाळपर्यंत देणार. बाबा, आता कधी देताय तुम्ही डाटा?
हा काय म्हणला?
कधी देताय? तुमचा डाटा कधी देताय?
माझा डाटा तर मी उद्या देतो त्यांना.
चाकूरकर साहेब संध्याकाळी.
सर ते
चाकूरकर साहेबांचा डाटा घेतला की एक लाख चौतीसचा आहे किंवा एक लाख पंच्याहत्तर असेल,
सर आम्ही या हे विषय मला माहीत नाही आहे सर.
मग पुढच्या वर्षी भेटू. हा
पुस्तकाविषयी आपल्याला माहीत नाही आहे सर.
मग पुढच्या वर्षी भेटू, असं काम आहे. डाटा एक लाख पंच्याहत्तरला भेटला. आता जेवढा उपलब्ध आहे तेवढं जर झाला तर उद्याच्याच काम.
ऐका सर, कसं सांगतो, प्रत्येकाने इथं आल्यानंतर बाबा, ऐका सर कसं सांगतो, प्रत्येकाने इथं आल्यानंतर बाबाला प्रश्न टाकतात. ज्या ज्यावेळेस त्यांनी सांगतात त्यावेळेस कोणी रिस्पॉन्स देत नाही. तुम्ही त्यांच्याकडे दप्तर देऊन टाका.
उद्या तिकडे जाऊ दे तिकडे, बाकीच्या घरी म्हणू, बाकीच्या घरी म्हणू.
मकरे सर, जरा फास्ट मध्ये पुस्तक घेऊन या लगेच अर्जंट. आता जे आणत पुस्तक ते पहिला सभासद पुस्तक तर घेऊन या पहिला लगेच. तुमचं जे आता बुक करा, बुकिंग करताना हो तुम्ही किती वेळा जाणार तुम्ही इथं? लगेच या, लगेच या. गाडी आहे का हो? पिंटू आला तिथं? कुठं पिंटू कुठं आहे? मला लावतो फोन त्याला. तुम्ही या लवकर. गाडीतून लागा पुस्तक तुम्ही. हॅलो, कुठं आहे पुस्तक? पुस्तक गाडीमध्ये आहे ते. मकरे सर तुला फोन करत होते. हॅलो.
ठीक आहे. हो, बंद बंद.
सर घरपोच माहिती भेटू राहिली.
बर.